नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
महर्षी शंकरराव मोहिते prashala प्राथमिक शाळा yashwantnagar येथे आज इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांचा दिंडी पालखी सोहळा मोठ्या आनंदात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला अध्यक्ष हरिभक्तपरायण balasaheb zambare यांच्या हस्ते श्री विठ्ठल रुक्मिणीच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तसेच स्वर्गीय श्रीमती रत्नप्रभादेवी शंकरराव मोहिते पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी हरिभक्त परायण झांबरे महाराजांच्या दिंडीचा इतिहास सांगितला, तर प्रशालेतील सहशिक्षिका रेखाताई गुंड यांनी अक्कासाहेबांना शब्दपुष्पांजली अर्पण करत त्यांच्या जीवन कार्याचा परिचय विद्यार्थ्यांना करून दिला. युवा नेते सयाजीराजे संग्रामसिंह मोहिते पाटील यांनी अश्वाचे पूजन करून पालखी सोहळ्यास शुभेच्छा दिल्या व बालवारकऱ्यांचे कौतुक केले. दिंडी पालखी सोहळ्यात पुढे दोन रुबाबदार अश्व, त्यामागे पताकाधारी, टाळकरी, तुळशी वृंदावन घेतलेले चिमुकले हात, वारकऱ्यांच्या वेशातील बालवारकरी, त्यांच्या पुढे पालखीतील विठ्ठल रुक्मिणीच्या अभिरूपातील विद्यार्थी, कोणी संत ज्ञानेश्वर तर कोणी संत तुकाराम, संत एकनाथ, संत रामदास, संत नामदेवांच्या बरोबर मुक्ताई आणि जनाई रूपात बालवारकरी आले होते. पालखी सोहळा प्रशालेच्या प्रांगणातील ग्रामप्रदक्षिणेला गेला. त्यावेळी प्रशालेच्या सभापती swaruparani जयसिंह मोहिते पाटील यांनी शिवरत्न बंगल्यासमोर पालखीचे दर्शन घेत काही अंतर दिंडीबरोबर चालून बालवारकऱ्यांना प्रोत्साहन व शाबासकी दिली. swarupnagar, sumitranagar भागात अनेक नागरिक पालकांनी बालदिंडीचे स्वागत करून दर्शन घेतले. माजी मुख्याध्यापक balasaheb magar यांच्याकडून सर्व बालवारकऱ्यांना डिंक लाडू व पाण्याची सोय केल्याने बालवारकऱ्यांचा कंटाळा निघून गेला. ग्रामप्रदक्षिणेनंतर प्रशालेच्या मैदानावर रिंगण सोहळा रंगला. शिस्तीत सर्व पताकाधारी, टाळकरी, तुळशी वृंदावन आणि वारकऱ्यांनी विठ्ठल नामाचा जयघोष करत रिंगणाचा आनंद घेतला. अश्वाच्या रिंगणाने बालवारकऱ्यात आणखीन उत्साह वाढला. यावेळी शिक्षक पालकांनी फुगडीचा आनंद घेतला, तर पसायदानाने सोहळ्याची सांगता झाली. प्रशालेच्या सभापती swaruparani mohite patil यांच्या मार्गदर्शनाखाली या दिंडी पालखी सोहळ्यात सातशेहून अधिक विद्यार्थी, पालक व शिक्षकांनी महाप्रसादाचा आनंद घेतला. मुखात ज्ञानोबा तुकोबाचा गजर, दिंडीतील शिस्त, भक्तीचा आनंद, रिंगण सोहळ्याच्या प्रत्यक्ष आनंदाने बालवारकरी सुखावले. या सोहळ्याचे सूत्रसंचालन रमेश गायकवाड यांनी केले, तर मुख्याध्यापक shivaji parase यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व शिक्षकांनी परिश्रम घेत हा सोहळा यशस्वी केला. yashwantnagar परिसरात संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यापूर्वी भक्तिमय वातावरण निर्माण झाल्याची चर्चा नागरिक व पालक वर्गात होत होती.
Dnyanoba Tukaram. Dnyanoba Tukaram. Dnyanoba Tukaram. Dnyanoba Tukaram. Dnyanoba Tukaram. Dnyanoba Tukaram. Dnyanoba Tukaram.